New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहरातील तुळजाभवानी अपार्टमेंट परिसरात असलेल्या गारमेंट दुकानात अज्ञात चोरट्यांनी शटरचे लॉक तोडून चोरी केली असून या घटनेत दोन शिलाई मशीन लांबवण्यात आल्या आहेत. चोरीचा हा प्रकार एकोणतीस जुलैच्या रात्री ते तीस जुलैच्या सकाळी दरम्यान घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सौ श्वेता दीपक कोळेकर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली आहे. त्यांच्या मालकीचे गारमेंट दुकान तुळजाभवानी अपार्टमेंटमधील बिल्डिंग नंबर दोन बी मधील गाळा नंबर ए शून्य सहा येथे आहे. दुकान बंद असताना अज्ञात चोरट्यांनी शटरचे लॉक तोडून आत प्रवेश केला. चोरट्यांनी दुकानातून जॅक ए टू कंपनीच्या दोन पांढऱ्या रंगाच्या शिलाई मशीन चोरून नेल्या. या मशीनची एकूण किंमत चौतीस हजार पाचशे रुपये इतकी आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात शटर तोडून चोरी केल्याचा गुन्हा दाखल केला असून गुन्हा क्रमांक नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे करीत असून सीसीटीव्ही फुटेज, परिसरातील संशयित हालचाली याचा तपास सुरू आहे. चोरीच्या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत मागणी जोर धरत आहे.